नमस्कार, आज आपल्या Vishwa Jewellers व अर्चना ज्वेलर्स या दोन्ही शाखेमध्ये ज्या ऑर्डरने आपण वस्तू तयार केल्या की सगळे युट्यूब, इन्स्टा आणि व्हॉट्सअपद्वारे स्क्रीनशॉट घेऊन जे कस्टमरनी मला ऑर्डर दिल्यात, तर त्याच्या या आठवड्यातल्या ऑर्डर्स आपल्या बऱ्यापैकी रेडी आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी मोबाईलच्या फोटोप्रमाणे हसली पॅटर्न नेकलेस मध्ये एक नवीन आला अँटिक, त्याला गोल्ड थीम आहे, अजून अँटिक लुक म्हणजे त्यांना दाखवणार त्या पद्धतीत करणार आहे. तसं थोडंसं अँटिक लुक हवा असेल तरी करून देतो. तर हे हसली पॅटर्न नेकलेस आहे, बघू शकता, खूप डोली आहे मध्ये आणि फार सुंदर दिसतो, म्हणजे आपल्या प्युअर सोन्याच्या नेकलेसलाही तो गोड दिसेल. अँटिक एकांची कस्टमरची ऑर्डर होती, रजवाडी पॅटर्न मध्ये अशा टाईपचा नेकलेस हवा होता. तसेच ते तुम्हाला आता जवळनं फोटो पण बघा, आणि तशाच पुड्या केलेल्या आहेत, फार गोड दिसतात पण ह्या, म्हणजे असे एक नेकलेस आणि लॉंग मंगळसूत्र छान दिसेल. हे सासवडच्या झेंडे म्हणून मॅडम आहेत, त्यांची ऑर्डर आहे. ऍक्च्युली त्यांनी सोन्यातल्या डिझाईनचा पीस मला ऑर्डर केला होता. हा सेम बघू शकता, एक ग्रॅम, दीड ग्रॅम, दोन ग्रॅम या पट्टीत आणि त्या पट्टीतच किंमत आहे, म्हणजे दहा हजार आठशे पासून वेगवेगळ्या वजनाप्रमाणे. हा बघू शकता, हा सुद्धा ऑर्डरचा एक ग्रॅम मध्ये अगदी सोन्यासारखा लवचिक. आता हा एवढा जाड असून इतका लवचिक आहे की प्रॉपर तेवढं सोनं वापरलंय, म्हणजे जाड मंगळसूत्र इतकं टर्न होत नाही, ह्याच्यावर प्रॉपर सोनं वापरलंय म्हणून तो कसाही रुळतोय, त्यामुळे त्याच्या बाबतीत काळजी करू नका. अगदी छान टिकाऊ. हे पण ऑर्डरच्या कंगन्स रेडी आहेत, सिक्स पीस कंगन रेडी आहेत. हे सोन्यातले कलकत्ती पॅटर्न मध्ये केलेले आहेत, एक एक दीड दीड ग्रॅम मध्ये असे केलेले आहेत. या दोन चार दोन चारची साईजची ऑर्डर होती, त्या पद्धतीत साईज नुसार अगदी छान करून देण्यात आले. हा एक दुबई पॅटर्नची ऑर्डर आहे, ती पण आपल्या Vishwa Jewellers अर्चना ज्वेलर्स मध्ये क्लिअर झाली आहे, करून दिली आहे. अशा छान काही ऑर्डरसाठी स्क्रीनशॉट घ्या आणि नक्की संपर्क साधा. धन्यवाद.